तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भाऊसाहेब तात्या, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भाऊसाहेब तात्या, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकच तात्या, भाऊसाहेब तात्या।
वैजापुरात सर्वात मोठी बातमी हाती येत आहे.
आदित्य ठाकरेंच्या कार्यक्रमाला तुम्ही अनुपस्थित होता, तेव्हा तुम्हाला काही ठाकरे गटाच्या इथल्या तालुक्यातली पदाधिकाऱ्यांनी काही संपर्क साधला होता
वैजापूर तालुक्यातील माननीय आमदार भाऊसाहेब तात्या यांची उद्धव बाळासाहेब
मी तोच
की का अनुपस्थित होते?
ठाकरे यांच्या गटाला सोडचिठ्ठी देत शरद पवार गटात जाण्याचे संकेत या वैजापूर तालुक्यात मिळत आहे.
तोच प्रयत्न केला होता मी की एक मोठा नेता आपल्या तालुक्यात येतोय आणि आपल्याला या तिकिटाच्या बाबतीत ते नाही म्हणतायत, आपण आप आप आपलं गैरहजर राहिलो तर त्याचा परिणाम पक्ष काहीतरी खटपट करेल, आपल्याला काहीतरी बोलल, काय झालं काय नाही झालं विचारायला, मग आपण त्यांना सांगू.
काय आहे चर्चा वैजापूर तालुक्यातील, बघा आपण लाईव्ह.
पण तसं काही घडलं नाही.
तालुक्याच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी तुम्हाला संपर्क साधला? जिल्हा प्रमुखांनी
नाही ना, नाही नाही मीच गेलो त्यांच्याकडं.
त्यांनी पण नाही साधला.
म्हणजे ते त्या त्या गोष्टीला आठ दहा दिवस झाल्यानंतर गेलो. मग तुम्ही सांगा काय ते, ते म्हणजे ते जमणार नाही. मग ठीक आहे.
विजूभाऊ राष्ट्रवादीच्या वरिष्ठांना भेटले, तात्या एक भेट झाली सांगितल्याप्रमाणे, आणि ते आता जागा वाटप करेल शरद पवार साहेबाचे, तर त्याच्यामध्ये जागा वाटप करायचे तर या मतदार या
राष्ट्रवादी कोणती?
तर कुणाला भेटले कुणाला भेटले
जिल्ह्यात आपल्या जयंत पाटील साहेब या मतदारसंघातले दोन आमदार याच्या अगोदर राष्ट्रवादीचे झाले, एक पैठणचे संजय वाघचौरे आणि इथं भाऊसाहेब तात्या, या दोघांव्यतिरिक्त राष्ट्रवादीचे आमदार झालेले नाही. त्यामुळे अजून महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा निर्णय व्हायचा आहे. आज असं म्हणता नाही येणार की जागा उबाठालाच आहे.
हा,
जर आपण तिकडे गेलो आणि एकंदरीत त्यांच्या सगळ्या क्रायटेरियात जर बघितलं गेलं तर मग ते जर म्हटले तर मग आपण तुतारीचं तिकीट घेणार आहे.
अहो ते आगर कानडगावचं काम कसं काय राहिलं?
तीन तीनचा फॉर्म्युला ठरला ना, तीन तीन नऊ जागा.
हो ना, कार्यकारी अभियंत्याला बोललो, ई सीला बोललो, ते म्हणत्या मग सहा महिन्यापूर्वीच व्हायला पाहिजे होतं आणि आता अजून कसं काय नाही झालं?
आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार साहेबांच्या गटाला काही जागा मागाव्या लागतील ना या नऊपैकी. तर जर तात्या त्यांच्याकडे गेले तर ते म्हणतील आमचे माजी आमदार आमच्या पक्षात आले, आता आम्हाला ही जागा सोडा,
नाही नाही, आता मला ते लोक येऊन बसले माझ्याकडं आज, द्या लवकर.
असंही होऊ शकतं ना.
नाही नाही, बरं मस्जिदचं काम आहे, असं काही नाही का ते घरचं काम आहे कोणाच्या, मग व्हायलाच पाहिजे होतं ना, पण नाही झालं.
का किंवा कुठल्या एखाद्या नेत्याने अं, तुमच्या या म्हणजे तुमच्या या उमेदवाराला विरोध केला म्हणून तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही, असं काही कारण आहे का? जसं की चंद्रकांत खैरे असू द्यात किंवा विरोधी पक्ष आमदार दानवे यांनी काही मदत केली का की तुम्हाला तिकीट नाकारण्यामागचं कारण तुम्ही त्यांना विचारलं, काही तुमची चर्चा झाली का त्यांच्यासोबत?
चर्चा आताच मी विचारलं, विजूभाऊ म्हणले त्याप्रमाणे मी ते म्हणले फक्त तुम्हाला तिकीट देता येणार नाही, ठीक आहे, कारण माझा स्वभाव असं नाही का देता येणार नाही, मी काय केलं, मी काय चुकलो, माझं काय झालं, या अशा याचना करणारा मी कार्यकर्ता नाही आहे ना.
हा बरोबर बरोबर.
नाही देता येत, संपला विषय, उठलो जागेवरून आलो.
या काळात कधी उद्धव ठाकरेंची तुमची भेट झाली का वैजापूर पक्षात?
नाही, कधीच नाही भेटलो. आणि त्या लोकांनी माझी भेट झाली नाही, त्या लोकांनी आम्ही त्या ब्लेम नाही करणार, तर त्यांनी मला कबूलही केलेलं नव्हतं कधी. माझं जे काही होतं ते जिल्हा प्रमुखांनीच मी सांगितलं होतं तर तुमचं उमेदवारी फायनल आहे, तुम्ही या पक्षात सांगितलं गेलं होतं.
पक्षात घेताना हे सांगितलं गेलं होतं की तुम्हाला उमेदवारी दिली जाणार आहे पक्षात.
हो, दिले जाणार आहे शंभर टक्के त्यांनी सांगितलं होतं आणि त्यांच्या विश्वासावर आपण विश्वास ठेवला होता.
तुमचा विश्वासघात झाला असं वाटतं का या काळात तुमचा?
आता ते का नाही म्हणाले ते, आता विश्वास तर घात झालाच ना, प्रश्नच नाही.
झालाच ना, आता प्रश्नच येत नाही, झालाच म्हणजे हा प्रश्न होऊ शकत नाही.
ते माझ्या चढून घ्यायचं त्यांना पाठीमागे.
हे कार्यकर्ते एवढे आपले राजीनामा दिला, वाचे वाचून दाखवते.
आता तुम्ही शरद पवार शरद पवार गटाकडून तुम्ही समजा उमेदवारी अपेक्षित ग्राह्य धरताय, पण यांचं आघाडी असल्यामुळे तुम्हाला उबाठा नाकारलं, तुम्ही इकडून शक्य होईल का असं तुम्हाला वाटतं?
उबाठाने नाकारलं, त्यांनी त्यांची जागा आहे ही, त्यांनी जर घेतली तर मग शरद पवार गटाकडून मिळणार नाही, मग जरांगे पाटलाकडे जाऊ. काय जसं भाषणात सांगितलं मी, ओपनच आहे, आपल्याला लपून छपून काही करायचं नाही, जे काही ओपन आहे ते.
आता तुम्ही पक्ष सदस्याचा राजीनामा दिला का आज? म्हणजे कोणावर पाठवलाय का?
हा, दिला, पाठवून दिला, पाठवला.
दिला कोणावर? जिल्हा प्रमुख.
आज पाठवतोय आम्ही त्यांना.
हां, जिल्हा प्रमुख.
फक्त आज घोषणा केली आहे आपण.
हा, वाचून देईल आता त्याला, फॅक्स करून टाकतो, त्याला काय लागतं.